नाही असं नाही आहे एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करावी असा कुठलाही शासनाचा निर्णय झालेला नाही परंतु या पीक विमा योजनेमध्ये काही प्रकारे गैरप्रकार झालेला निदर्शन झालेला आहे जवळपास शहाण्णव सी एस सी केंद्रावरती कारवाई करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना कळवलेलं आहे त्यांनी बोगस काही सातबारा उतारे काही लोकांचे बाहेरच्या एसी एस सी केंद्राने ऑनलाईन असल्यामुळे राज्याबाहेरच्या लोकांनीसुद्धा त्या ठिकाणी अर्ज दाखल केले आहेत शेतकऱ्यांनी बऱ्याच ठिकाणी आपल्या राज्यामध्ये पाच सहा जिल्ह्यामध्ये त्या लोकांनी मशीदीच्या जागा आहे किंवा मंदिराच्या जागा आहेत किंवा एन प्लॉट आहेत किंवा शासकीय जमिनी आहेत अशावरती सुद्धा वेगवेगळं उतरवण्याचं लक्षात आलेलं आहे त्यामुळे शहाण्णव सी एस सीवर कारवाई केलेली आहे जिल्हाधिकाऱ्यांना पण पौजे दाखल करायला लावलेली आहे जवळपास चार सव्वा चार लाख अर्ज या ठिकाणी आपण बदल केलेले आहेत त्यामुळे कुठल्याही प्रकारचं बोगस काम या ठिकाणी झालेलं नाही पैसे शासनाचे वाचलेले आहे त्यांच्या खात्यावर कुठल्याही प्रकारचे पैसे आम्ही अद्याप या ठिकाणी वर्ग केलेले नाही आणि त्यामुळे या पीक विमा योजनेमध्ये आणखी काही बदल करायचे असतील तर त्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे की फीडबॅक घ्या आणि आपल्याला या योजनेत काही अंमलाग्र बदल करायचे असतील तर ते बदलसुद्धा करण्याचा निर्णय या ठिकाणी कृषी विभागाने घेतलेला आहे शिवाय अग्रिस्टॅगच्या माध्यमातून जे काही अपग्रेडेशन या ठिकाणी होणार आहे जे आम्ही युनिक आय डी कार्ड फार्मरला देणार आहोत त्यानंतर आधार कार्डशी लिंकअप करणार आहोत त्यानंतर महसूल विभागाशी लिंकअप करणार आहोत आणि सॅटेलाईटबरोबर टाईप करून जास्तीत जास्त पारदर्शकता या बिग विम्याच्या बाबतीमध्ये कशी येईल हा सुद्धा शासन गांभीर्याने विचार करतोय कदाचित मार्च योजनेच्या अंतर्गत सर्व शेतकरी या ठिकाणी अपडेट डाटा या ठिकाणी उपलब्ध झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांचे पीक डायरेक्ट या ठिकाणी आम्हाला उतरवून सोपं होईल मध्यंतरी सुरेश दास यांनी आरोप केलेले होते त्यावेळेला त्यांनी असं म्हटलं होतं की बीडमध्ये अनेक शेतकऱ्यांनी अशा पद्धतीनं बोगस बीडमध्येच नाही आहे ते बऱ्याच ठिकाणी आहेत बऱ्याच जिल्ह्यामध्ये आहेत पण ते काय मंत्र्यांनी केले किंवा कुणी अधिकाऱ्यांनी केले असं नाहीये सी एस सी केंद्रातल्या लोकांना एक रुपया शासन विमा भरतं आणि प्रत्येक अर्जाच्या पाठीमागं त्या सी एस सी केंद्रावाल्याला चाळीस रुपये मानधन मिळतं त्यामुळे त्याच्या स्वतःच्या मानधन वाढीसाठी त्यांनी उद्योग केलेले आहेत त्यामुळे ते लक्षात आल्यानंतर आम्ही ते विमे रद्द केलेले आहेत चार लाख अर्ज सातत्याने म्हणतात की माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे या सगळ्याला राजकीय तो राजकीय आरोप आहे त्यात काही फारसं तथ्य नाही पण पैसे दिले गेले असं सुद्धा नाही पैसे कोणालाही वर्ग केलेले नाहीये त्यामुळे पैसे सरकारचे वाचलेले आहेत आणि अशा प्रकारची चौकशी अद्याप काही ठिकाणी असेल तर त्याची चौकशी सुरू आहे परंतु बऱ्यापैकी या ठिकाणी आम्ही केंद्रावर कारवाई केली आहे आणि अर्ज पण रद्द केलेला आहे स्वतः सुरेश धस यांनी संपूर्ण वाचून काढला की ज्या पद्धतीने परभणीमधल्या सोनपेठ मध्ये अनेक लोकांचे पीक विमा जो आहे तो इतर कोणत्या तरी परळीच्या सीएससी केंद्रातून भरलेला गेलेला आहे जे आहे त्याची चौकशी केलेली आहे सुरेश धस साहेबांनी ते सन्मान्य विधानसभा सदस्य आहेत त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये ज्या गोष्टी बोलल्या आहेत त्या गोष्टीची शहानिशा करण्यात आलेली आहे आणि त्या शहानिशा केल्यानंतर जे निदर्शन झालं जे बेकायदेशीर किंवा चुकीचं होतं ते सर्व आपण या ठिकाणी थांबवलेलं आहे मी सांगतो का काय की चाळीस रुपये मानधन त्या सी एस सी केंद्रावाल्याला मिळत असल्यामुळे या सी एस सी केंद्रावाल्यांनी तो गोंधळ केलेला आहे त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना कळवलेलं आहे समितीने अहवाल पाठवलेला आहे समितीच्या अहवालावरती चर्चा व्हायची अजून आम्हाला माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांच्याबरोबर चर्चा करायची आहे तर पीक विम्याच्या संदर्भात आणखी काही सुधारणा करता येतात का तर तो सुधारणा करण्याचा आमचा विचार आहे त्यामुळे पारदर्शीपणा त्यामध्ये कसा येईल असा आमच्या या ठिकाणी विचार हे बघा कुठल्याही योजनेमध्ये दोन पाच टक्के गैरप्रकार तर होतच असतात आणि दुसरी गोष्ट योजनेमध्ये गैरप्रकार होतो म्हणजे योजना बंद केली पाहिजे किंवा योजना बंद करावी या विचाराचा मी नाहीये योजनेमध्ये आणखी पारदर्शक बना अपडेट कसं करता येईल तो या ठिकाणी सरकारचा प्रयत्न राहणार आहे कोणत्या कालावधीतले पीक विमे जे आहेत तेवीस चोवीस तेवीस चोवीस आहे आणि त्यामुळे पुढच्या कालावधी नाही पुढच्या कालावधी मार्च एक पर्यंत शेतकरी इंटरनेट कनेक्ट होणार आहे आमच्याबरोबर त्यामुळे त्याच्यामध्ये पारदर्शकता निर्माण होईल आणि त्यानंतर पुढे भ्रष्टाचार होणार नाही ते वन विंडो सिस्टीम तर येणारच आहे पण त्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक डिपार्टमेंटला अप टू डेट करण्याचा विचार आमचा चालू आहे सुरू आहे अद्याप त्याच्यावरती मिटिंग चालू आहे पण जिथे जिथं आम्हाला कुठं काही दोष आढळले तर त्या संदर्भात तात्काळ योजना बंद करून आम्ही दुसरी योजना नवीन तंत्रज्ञानाची गरोबर कसा आणता येईल त्याचाही विचार आहे आमचा नाही कृषी महाविद्यालयं मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही त्यांचं ऑडिट करणार आहे त्याची इव्हॉल्युशन करणार आहे आणि त्याच्यामध्ये जे कृषी महाविद्यालय या ठिकाणी व्हिजिबल नसतील त्यांना या ठिकाणी नोटिसा पाठवून ते बंद करण्यात येतील नंबर एक नंबर दोन नवीन कृषी महाविद्यालय स्थापन करण्यासाठी महाराष्ट्रातल्या अनेक लोकप्रतिनिधीची मागणी आहे त्यामुळे कृषी महाविद्यालय करायचंच असेल कोणाला दोन तर ते महिला कृषी महाविद्यालय करावं असं माझा आग्रह राहणार आहे महिला कृषी महाविद्यालय एक दोन या राज्यामध्ये पहिले या ठिकाणी करण्याचा माझा विचार आहे किंवा ज्या ठिकाणी कृषी महाविद्यालय कमी रिस्पॉन्स आहे किंवा बंद पडण्याच्या मार्गावर आहे तिथे महिला महाविद्यालयामध्ये आपण कन्वर्ट करता येईल का तोही विचार आमच्या मनामध्ये आहे आपली भेट झाली सूचना करण्यात अजून भेट झाली नाही संध्याकाळी पाच वाजता बरोबर बैठक आहे सर पालकमंत्री

त्या निर्णयामध्ये दो दो काही दोन चार ठिकाणी इकडे तिकडे झाला असेल तर माननीय मुख्यमंत्री दुरुस्त करतील मला काय मला काय मिळालं तर चाल मी सांगितलं मला समुद्राच्या लाटा मजा ठेवल तरी चालेल मला नाही माहिती संजय राऊत असं म्हणतात की शेतीवर काही प्रश्न असेल तर विचारा तुम्ही हे रिकामी उद्योग नका विचार सर संजय म्हणतात की बजेट जास्त असतो त्यामुळे भाजपस्त म्हणतो काय करतात काय काय करतात मंत्री ते काय ठेका घेतात काय अधिकारी नेमलेले आमचे गडाम साहेब आहेत त्याच्यामध्ये कमिशनर रेव्हन्यू कमिशनर आहेत ते अत्यंत हुशार आणि नावाजलेले अधिकारी आहेत त्यामुळे तशा प्रकारचा काही प्रकार होणार नाही होतही नाही नाशिक जिल्हा मोठा आहे प्रत्येकाला असं वाटतं की तो जिल्हा आपल्याकडे राहिला तर आपला राजकीय फायदा होईल पण एक गोष्ट मात्र खरी आहे की जिल्ह्याचा लोकल माणूस जर असला तर जिल्ह्यातला लोकल माणूस जर असला तर त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या ओळखी पाळखी पक्ष पक्षाचे पदाधिकारी जिल्ह्यातले प्रश्न हे सुटण्यासाठी किंवा समजण्यासाठी जरा सोपं होतं आणि म्हणून त्या त्या जिल्ह्यातले माणसं त्या त्या ठिकाणी नेमले पाहिजे मंत्री असं सर्वसाधारणपणे सर्वसाधारण नऊ मंत्री आहात राष्ट्रवादीचे परंतु तो अधिकार आमचा नाही तो अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयाचा आहे त्याच्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री एकच बसून निर्णय घेतील कुठल्याही प्रकारची नाराजी सरकारमध्ये नाही नाराजी राहणार नाही आणि त्यातून निश्चितपणे मार्ग निघेल